आपली शेतजमीन हा एक असा विषय आहे की त्याचं कुतूहल कधी संपतच नाही. तर या आपल्या जमिनीची ओळख असतो तो त्या जमिनीचा सातबारा उतारा. पूर्वी हा उतारा काढण्यासाठी आपल्याला तलाठी भाऊसाहेब यांच्या कार्यालयात फेऱ्या माराव्या लागायच्या, परंतु जेव्हापासून जमिनीच्या नोंदी म्हणजेच सातबारा, आठ, फेरफार उतारा हे ऑनलाईन झालं तेव्हापासून आपली तलाठी ऑफिसपासून सुटका होईल असं वाटलं होतं. पण कसलं काय, ऑनलाईनच्या माध्यमातून काढलेला सातबारा अधिकृत अधिकाऱ्याची सही नसल्याने त्याला कुणीच ग्राह्य धरत नाही. आता त्यालाच पर्याय म्हणून डिजिटल सातबारा, तोही सहीनिशी, हा पर्याय आता उपलब्ध झाला आहे. पण त्यालाही ULPIN नंबर लागतो. आता हा ULPIN नंबर आणायचा कुठून? आज आपण तेच माहीत करून घेणार आहोत की हा ULPIN नंबर म्हणजे नक्की काय, काढायचा कुठून आणि त्याचा वापर नक्की कशासाठी केला जातो. चला तर जाणून घेऊयात याच सातबारावरील ULPIN नंबरबाबत. नमस्कार, Marathi Trailer मध्ये आपलं सहर्ष स्वागत. सातबारामधील ULPIN नंबर म्हणजे नक्की काय हे आपण पाहणार आहोत. तर सातबारामधील हा ULPIN भारतातील शेतजमीन पार्सलसाठी नियुक्त केलेला युनिक ओळख क्रमांक आहे. सातबारा उतारा हा जमीन संदर्भातील कागदी ओळखपत्र आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, ज्यामध्ये जमिनीची मालकी म्हणजे आजची कालची आणि अगदी शंभर वर्षापूर्वीची सुद्धा, मालकाचे नाव, जमिनीचं सर्वेक्षण क्रमांक आणि जमिनीचे क्षेत्र यांचा तपशील लिहिलेला असतो. उल्पिनचा अर्थ unique land parcel identification number हा पारंपरिक दस्तऐवजात एक आधुनिक डिजिटल जोड आहे. मालमत्तेच्या नो नोंदीमध्ये ULPIN महत्त्वाचे आहे का? तर लक्षात ठेवा, वर्धित ओळख म्हणजे प्रत्येक जमीन ही पार्सलसाठी एक युनिक नंबर प्रदान करते. पारदर्शकता, जमिनीच्या मालकाची खरी ओळख पटवून देतो. कमी झालेले विवाद, जमिनीच्या टायटलच्या संदर्भात विवाद आता कमी झालेले आहेत. नक्की जमीन कुणाची हे आपण सहज जाणून घेऊ शकतो. कार्यक्षम व्यवहार, मालमत्तेचे व्यवहार आणि मालकी प्रमाणीकरण सुलभ करतात. यामुळे अगदी कुठलाही माणूस कुठूनही आपल्या जमिनीची परिपूर्ण माहिती घेऊ शकतो. उल्पिनमध्ये असणारे घटक, यामध्ये राज्य कोड, जमीन जेथे स्थित आहे त्या राज्य त्याला सूचित करतो. जिल्हा कोड राज्यातील जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतो. तालुका कोड जमिनीचा तालुका म्हणजेच उपजिल्हा ओळखतो. गाव कोड जमीन कोणत्या गावच्या मालकीची आहे ते निर्दिष्ट करते. आणि शेवटी येतो सर्वेक्षण क्रमांक, जमिनीच्या पार्सलला नियुक्त केलेला अद्वितीय सर्वेक्षण क्रमांक कोणता हे या उल्पिनमध्ये असणारे सगळे महत्त्वाचे घटक आहेत. या सर्वांच्या एकत्रीकरणातून हा नंबर तयार होत असतो. तर जाणून घेऊया या नंबरचा वापर कसा करायचा, हा नंबर कसा काढायचा. त्यासाठी वरील दिलेली जी लिंक आहे या लिंकला क्लिक करा.
लिंकला क्लिक केल्यानंतर जो काही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होते त्या वेबसाईटवरती जे डाव्या साईडचे जे तीन पर्याय आहेत यामध्ये सर्वप्रथमचा पर्याय आहे की आपल्याला आपल्या ULPIN नंबर जर खरंच माहीत असेल तर आपण शेतजमिनीची संपूर्ण माहिती मिळू शकतो, पण आपल्याला काय या ठिकाणी ULPIN नंबरच माहीत नाही, तो जाणून घेण्यासाठी आपल्याला सातबाराच्या या तिसऱ्या पर्यायावरती क्लिक करावं लागतं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर ही नवीन विंडो ओपन होते. यामध्ये आपल्याला दिलेल्या सर्व घटक जे आहेत ते जोडावे लागतात, शोधावे लागतात. यामध्ये सर्वप्रथम आहे आपला जिल्हा, ज्या ठिकाणी आपली जमीन आहे तो जिल्हा शोधा, त्या ज जिल्ह्यातील तालुका म्हणजेच उपजिल्हा तोही शोधायचा आहे. त्यानंतर आपलं गाव कोणतं आहे येणाऱ्या लिस्टमधून आपलं गाव निवडायचं आहे. आपल्याकडे आपल्या जमिनीचा आत्ता सध्या सर्वे क्रमांक आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. परंतु यासाठी आपल्याला जमिनीचा सात सातबाऱ्यावरील सर्वे क्रमांक माहीत असावा लागतो, तो आपण माहीत करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण तो सा जो सर्वे क्रमांक आहे तो टाकला. सर्वे क्रमांक टाकल्यानंतर आपण या रेकॉर्डला फेच करायचं आहे आणि तदनंतर या ठिकाणी सर्वे क्रमांक जो आहे त्याला पुन्हा एकदा सिलेक्ट करावं लागतं. तर या प्रकारे आपल्या या ठिकाणी आपला जिल्हा आला, तालुका आला, आपले गाव आलं, आपला सातबाराचा क्रमांक जो आहे, सर्वे क्रमांक, गट क्रमांक जो आहे तो या ठिकाणी आपण टाकला, त्याला फेच केला. या ठिकाणी तो आपल्याला दिसू लागला. या ठिकाणी पुन्हा त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि तदनंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला आपला संपूर्ण जमिनीचा तपशील या ठिकाणी दिसायला लागतो. आपली जमीन जी आहे ती गाव किंवा पेठ या ठिकाणी याला सर्वेक्षण गट क्रमांक आला. सर्वात महत्त्वाचा घटक ज्यासाठी आपण हे सगळं केलं तो ULPIN नंबर आपल्याला या ठिकाणी दिसू लागला. त्यानंतर आपल्या फेरफार नोंदणीसाठी आपल्याला कुठे जावे लागेल, मोजणीसाठी आपल्याला कुठे जावे लागेल आणि दुय्यम निबंधक कार्यालय कुठे आहे या सर्वांची माहिती आता आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. तर आपण या ठिकाणी आपला जो ULPIN नंबर जो आहे त्याला आपण क्लिक करू, त्याला आपण सिलेक्ट करून त्याला कॉपी करून घेतला की जेणेकरून आता आपल्याला आपल्या जमिनीची कधी यापूर्वी कधी यानंतर कधीही माहिती पाहिजे असेल तर आपण हा कॉपी केलेला किंवा आपल्याकडे कुठेतरी नोंद करून ठेवलेला ULPIN नंबर जो आहे तो ULPIN नंबर आपण या ठिकाणी म्हणजे या ठिकाणी आपण टाकणार आहोत. या ठिकाणी हा नंबर टाकला, सर्च बटनला क्लिक केल्यानंतर आपल्या जमिनीचा संपूर्ण तपशील आपल्यासमोर या ठिकाणी येतो. तर हा ULPIN नंबरशिवाय आपल्याला डिजिटल सातबारा मिळत नाही. तर हा अतिशय महत्त्वाचा असणारा हा नंबर आपल्याकडे कुठेतरी नोंद करून ठेवा. धन्यवाद.